यहाँ पर तेज गति के ऑलराउंडर हार्दिक पांड्या के फॅन. आपल्याला पार्टी करायची.
मटण आणायचं.
मटण करायचं बी. अख्ख्या जगातच एकच नाव फक्त रामभाव, रामभाव, रामभाव.
रामभाऊ.
जरा सांग, असले चाळे करू नको. तुझ्या बापाने इंग्लिश स्कूलला पैसे देऊन टाकले त्याला. हा.
ते प्रिंकल भीक मागे 4 दिवसाला केक खाते तरी बी एवढं मरमर करायला बाबा.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
काय तो वागा अ भिकमंगे, अ भिकमंगे.
गजब बेइज्जती है।
बूट घातले तू रे, तुला नाही का बूट? मग कसं आहे आता?
चप्पल रुद्र.
पोरीची चप्पल घाल.
येतात.
चला रे. आपल्याला पार्टी करायची.
मटण आणायचं.
मटण करायचं बी. डाळ फ्राय आणलाय ना?
काय?
डाळ फ्राय. तोंड काय तोंड?
तोड ना, तोड म्हणतात दगडाला.
तोंड म्हणतात का? Thank you for information. मी हा, चला आणा भगुन आणा, चला आपल्याला भगुन ठेवून बघ.
चपला कुठे आहेत रे इथलच्या?
त्याला बघून लावायचं आपल्याला. या प्रकारे झाला. नीट बसले का बघा आत.
अबे भगुन येणार, त्या बापानं जाळ लावला होता का बे?
लावला होता.
जवळच. तर आपल्याला आता ह्याच्यासाठी सरपण लागणार आहे बरोबर. तर ते संत्री बिंत्री खायचं बंद कर भिकाऱ्या जरा. आपल्याला सरपण बिरपण आणावं लागेल. कसं काय बघा ना वांद्यारावर हे काळ्या माळ्या दिसायला. बरं चला जा.
हे बघा, अशा प्रकारे आमचं शेती मामाची ज्वारी आहे तिकडं.
ए जवारी नाही ती गहू या.
गहू आहे का?
गहू येते तिकडे. आम्ही बसलेलो आहे तिकडे, पार्टी होणार आहे. अशा प्रकारे भाजी खायला रुद्राचे मित्र येणार आहे.
कोणता मित्र आहे?
त्या रुद्राच्या मित्राचं नाव आहे ओबेडुला आणि ओसामा. आता मी माझी भाजी.
बोल बोल.
रामदादा हा हे सगळे आम्ही पार्टी करणार आहेत. रामदादाची गर्लफ्रेंड येणार आहे जेवायला.
हा, आपल्याला थोड्या वेळाने खेळायचं रे.
चला,
आपण आपलं सरपण न्यायचं कार्यक्रम.
अशा प्रकारे इथे सरपण निघत आहे. हे बघा, हे सरपण. हा हा.
अशा प्रकारे हा आमचा मामू तोडत आहे.
मित्रांनो, तर आपण आता 31st ची पार्टी करत आहोत. आपण काय आणलंय? मसुराची डाळ आणली, मटण नाही आणलं ह्या बारीस, जाऊ द्या म्हणलं. कसं आहे, मसुराची डाळ आणली, लेकरं बाळ खाते, सगळे खातेत म्हणून आता आम्ही डाळ फ्राय करणार आहोत. बोलत बोलत अर्धा किलो बी डाळ टाकली, बकळ झाली. मला वाटलं आता कशी काढावं, जमती काढा. बरं राहू द्या, चला.
सगळेजण आता आपण सेलिब्रेशन करायचं आहे वाढदिवसाचं. तर ठीक आहे, चला. आता दादा केक कापणार आहे. चला, happy birthday
Happy birthday.
to you, happy birthday to बाबा नाही रे दादा, टू you. काय मा शिव तस शिव मला.
अरे काय ते प्रिंकलर गे भीक मागे 4 दिवसाला केक खाते तरी बी एवढं मरमर करायला बाबा.
वागा अ भिकमंगे, अ भिकमंगे, घ्या चला पंक्तीने बसा.
धरा हे.
डाळ शिजत आली. डाळ शिजल्यावर थोडस डाळ शिजेपर्यंत आम्ही थोडस क्रिकेट खेळून येतो आता सगळेजण. त्या दिवशी आता कुस्त्याचा मॅच झालता, आज क्रिकेटचा मॅच होणार आहे.
ओके.
कोणाचा कोणाचा तुझा माझा.
अशा प्रकारे जवळ रे मित्रांनो, आपली डाळ शिजलेली आहे. तर ही डाळ काढून टाकलेली आहे आता सध्या. अरे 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 अरे, बकळ झाली काय रे? हळद किती असते
लगेच टाकायचं.
हे तेलात?
हो, या मसाला. हो.
केली नाही.
थांब ना.
अरे हो, तेच काय अगोदर मोहऱ्या.
ये जवळ जवळ बघ, जवळ दाखव. हळद जास्त झाली मला वाटतं.
नाही, मसाला थोडी टाकली, एवढी मोठी ठेवली.
सगळी टाकली हा?
हा, हे टाकू.
थांब एक मिनिट थांब ना, ह्याला होऊ दे ना जरासं. असं तर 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 असं झालं पाहिजे.
बघा ती.
हा हा, झालं नाही असं हे फुटा. हा, राम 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 रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा.
रोज अशी भाजी मला पुन्हा म्हणतात.
हा. पळी गरम होईल ना. हे रा तुम्ही हा.
हेड आणि हे टेल. हेड.
तेल आहे.
घे ना पुढे, घे ना.
बॅटिंग बॅटिंग, हा इकडे घे, माझ्यावर घे. बॅटिंग बॅटिंग, हा चला.
Bowling bowling.
Bowling येणारच आहे तुम्हाला. चला ए, चला रे चला. हा, तू देवाला. हा. तीन झाले हो, तीन तीन. सिक्सर उतर, थांब थांब.
चौका.
हा, लोकांच्या शेतात गेला. सिक्स आहे, 6 रन झाले.
Out, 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 out.
पळा रुद्रा, पळ रुद्रा, पळ. नाही, नाही, नाही. नाही, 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 नाही. पळ रुद्रा, पळ, पळ. Out, out, out. Wicket, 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 wicket. यहाँ पर तेज गति के ऑलराउंडर, हार्दिक पांड्या के फैन ishwar shahane यहाँ पर बॉलिंग कर रहे हैं.
ए, उभा टाक रे.
बैटिंग पे.
हा, चला.
ए, स्टंपला लावायचं ना, काय एडीस तू.
पळा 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 पळा. एकच रन झाला, एकच रन.
हा, तीन बॉल झाले का आपले? दोन. कुठे गेलं? शिव चाळ्या बसन माय उन्हाच्या पाऱ्यात. जाय पंकू दिदीला मार, पंकू दिदीला मार, अनुला मार.
सहा रे सहा.
हो, मग झालं ना मग. ते बॉल पहिला धरला ना, बॉल धरला. अहो, बॅट पासून बॉल. अरे, बॅट पासून एवढ्या चिड्या असतात का? अरे, बॅट पासून बॉल गेला ना. टप्पा गेला, टप्पा. रिव्ह्यू दाखवा, रिव्ह्यू, रिव्ह्यू आहे आपल्याकडे, रिव्ह्यू आहे, रिव्ह्यू आहे, टप्पा नसल्यावर दाखव.
टप्पा पडला. एक पण नाही. चल, पहिलं हा.
हा, पळ ना रुद्रा, अरे इकडे रुद्रा, इकडे. अरे काय रुद्रा, थांब थांब रुद्रा, थांब रुद्रा, थांब. धरी बॅटिंग धर, धर. माग थांबा वहिनी. दोन बॉल. हा, हाण ना इकडे जरा सिक्स हाण ना. हा, जोरात. कुठे ते फुटला तर. वा रे वा, वा रे वा, वा. पळ रुद्रा, पळ रुद्रा, पळ.
एकच रन झाला.
पळ रुद्रा, रुद्रा पळ. वय पळ राधा, पळ तिकडं.
Out, out. हमारी छुटकी ने क्या किया है? सरका, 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 सरका. ये हो गई भूतीन, सरका. ये पावडर लगाया है सिया ने. हो, हो, तू मारता ना.
आहा.
यहाँ पर राधा भागी भागी और हरभरा तुडिंग. भागे, फेक. काय?
किती दमानं बरं. सिक्सर. कॅच घेता घेता वाचली.
कॅच घेता घेता वाचली.
कॅच.
कसं उगं काय? बघ, हाय का उगं कशाला पळवायचं म्हणा.
सिक्सर.
राधा नुसतं असं केलं की बॉल चालला बरं का.
रन मगाचे.
हा.
62162.
दूर घ्या.
इथं बसलेला आहे.
रुद्र बाबा.
मग काय करतो मग? अर्धा तास आता यायला अर्धा तास.
ती वाटी घ्या ना, त्याला पत्रवाळी द्या ना दादाला. थांब थांब, आणू पंकू.
घे का रीती तू जेवायच.
भाऊ, कशी लागेल भाजी? छान आहे का? कशी लागेल भाऊजी भाजी? कशी भाऊ द्या, छान म्हणा. हा, ते घरी बरोबर.
पुन्हा जमत नाही म्हणे.
म्हणा सगळे पुन्हा जमतंय. रविवार सोडून काढू टूर आपला.
जा ना, झोप जा अंकल पशी जा झोप.